आशा ममता आली रामी राशी, मनाचे भूत रांधोली. देव वाळिता जय देव जय देव जय यशवंताचे वाळू मनभावे भक्ती जय देव मुखाती देवे मनोरथ परिपूर्ण होते वैभवर गोपेते अतिगंधवती. जय देव जय देव जय यशवंताने जय यशवंताने आरती वाळू मनभावे भक्ती जय देव जय. सखा निर्गामी प्रगट झाला दिल मुगळासे खजिना वाटीला अधिकाऱ्यासे पूर्ण कविला ते पूर्ण यशवंत कृपेची सत्ता. जय देव जय देव जय यशवंताने जय यशवंताने आरती वाळू मन भावे भक्ती जय देव जय आरती पूर्ण मुगळासे खजिना अधिकाऱ्यासे पूर्ण दाखविला ते पूर्ण यशवंत कृपेची सत्ता. जय देव जय देव जय यशवंताने जय यशवंताने आरती वाळू मन भावे भक्ती जय देव जय. आरती ज्ञान राजा कैवल्य तेजा सेवक साधू संत मनोरथला माझा आरती ज्ञान राजा लोकले ज्ञान जगी हिताने रात कोणी.
इथं आलेल्या महिला मंडळ असेल, पुरुष मंडळ असतील, कुणीही या राजाचा महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका. वाढपे. प्रत्येक जागेमध्ये जरा पत्रवाळ्या, पत्रवाळ्या एका एका जागेमध्ये दोन दोन जाऊ नका. प्रत्येक जागेमध्ये पत्रवाळी द्या. तिकडे एका बाजूने सुरुवात करा पत्रवाळी द्यायला, म्हणजे त्या बाजूला वाढत्याला वाढता येते या. वाढते मंडळी, उजव्या बाजूला जरा पत्रवाळी द्या. शेजारी सगळे पत्रवाळी द्या, म्हणजे पत्रवाळी दिलं की पाठीमागं वाढायला सोपं जाते. उजव्या बाजूला महिला मंडळ डावा.
माती खाल्ली नाही खाल्ली. अरे मी पाहिलं, दादाने नाही सांगितलं. तू पाहिलं? खरं सांग. असा बाप आहे, जगाला शासन करणार आहे, पण यशोदा त्याला शासन खाते. यशोदा जगाचा हा बाप दाखविला माये.
माती खाता मारावया माती खाता
मारावया. जगाचा हा बाप, बाप शब्दाचा अर्थ शासन करणारा. बाप काय करतो? शासन करतो. असा शासन करता बाप, त्याला यशोदा शासन करते, हातामध्ये काठी घेतली. खोट बोलतो, मी पाहिलं. जगाचा हा बाप.